हाय मैत्रिणींनो, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी जरा आज घट बसवत आहे. आता माझी तब्येत बरी नव्हती म्हणून मी दोन चार दिवस काही व्हिडिओ टाकलेच नाही. मग आज मार्केटमध्ये गेले, त्यानंतर मी अशी एक खाल छान खाली पत्तरवाळी आणली, एक छोटूशी दुरडी आणली. त्यानंतर मी एक असा कलश आणला, म्हणजे असा एक छोटासा मटका आणला. त्यामध्ये पाणी घेतलं, पाण्यामध्ये एक सुपारी आणि एक रुपया टाकला आणि मग असे पाच नागिनीचे पानं मी असे कलसाला लावून घेतलेले आहेत. असे लावून झाल्याच्या नंतर मग मी नारळाची सगळी म्हणजे सगळी तयारी करून ठेवलेली, साईडला स्वच्छ धुवून वगैरे ठेवलेला. मग असा नारळ वगैरे ठेवला त्याच्यावरती, बघू शकता तुम्ही. असा कलश मांडला आणि असा कलश मांडल्याच्या नंतर पण मी एकदा हळदी कुंकू वगैरे दिलं आणि ही म्हणजे थोडीशी साईडला पूजा करून एक तयारी करून ठेवलेली अशी बघू शकता. मग त्याच्यावरती मग मी एक फूल ठेवण्याचा प्रयत्न केला, पण फूल काही बसेनाच माझ्याकडून. मग गोंड्याचं फूल थोडंसं जाडसर आणि मोठं होतं म्हणून बसत नसेल, मग त्यासाठी मग मी एक छोटं फूल ठेवलं, तर ते छान बसलं. छोटंसं फूल छान बसलं तर मला खूपच आनंद झाला, कारण की हे मी पहिल्यांदाच करत होते. आणि मग असं मग मी तोपर्यंत कळशाची तयारी एका साईडला करून ठेवलेली आणि त्यानंतर मग मी मला जिथे मांडायचं होतं ना तिथं मी व्यवस्थित तयारी करत होते. तर मग मी काय केलं, एक छोटासा लाल कपडा घेतला, पूजाचाच आहे तो, मी पूजासाठीच वापरते. आणि मग थोडंसं माझ्याकडे फुलं मी जास्तच आणले होते, मग असं फुलांनी थोडंसं सजवून घेतलं, एकदम साध्या पद्धतीचंच म्हणजे. आणि असं सजवून घेतल्याच्या नंतर साईडने फुलं वगैरे लावून घेतले आणि अशी फुलं वगैरे लावून घेतले. कसं म्हणजे इतर वेळी आमच्या सासूबाई असतात तर त्या सगळं म्हणजे घटाचं बघतात, पण ह्यावेळेस असं झालं की त्या गावी गेल्यात, मी पहिल्यांदाच घट बसवते. आणि मग कसं घट बसवते तर एवढं म्हणजे थोडंसं होतं ना मागं पुढे, आता काहीतरी चूक वगैरे. तर त्यानंतर मग असं बसवून घेतला, सगळी फुलं वगैरे लावून घेतली. आणि फुलं वगैरे लावून घेतल्याच्या नंतर मी घटाची साईडला जी तयारी करून ठेवली होती, कारण की काही चुकू नये काही राहू नये म्हणून एकदम आठवणीने मग असा तिथे आणून ठेवला घट. असे पाच पाच वेळा हळदी कुंकू वगैरे दिलं. आणि त्यानंतर मग अजून थोडंसं सजावट वाढवण्यासाठी दोन फुलं मी चुरगळून थोडीशी खाली टाकले, म्हणजे थोडंसं. आणि असं खाली टाकल्याच्या नंतर मग मी थोडी धान्यावर आणि मातीवरती थोडंसं पाणी वगैरे टाकून घेतलं. त्यानंतर मी ओटी पण भरली. ओटी मी म्हणजे आता एवढी जाग्याचा थोडा प्रॉब्लेम असल्यामुळं छोटीशीच खण आणि त्याच्यामध्ये सगळंच होतं. त्यानंतर मी एका साईडला धूप लावून घेतला. धूप लावून घेतल्याच्यानंतर माझी दिव्याची तयारी चालू होती. मी असा दिव्यामध्ये तेल घातलं. मी दिवा मोठा लावणार आहे, मी अखंड दिवाच जाळणार आहे, पण मी सध्याचा छोटाच लावला आहे. आणि त्यानंतर मग असा दिवा वगैरे लावून घेतला. दिवा वगैरे लावून घेतल्याच्यानंतर असं हळदी कुंकू वगैरे लावून झालं माझं एकदा. आणि असा दिवा लावून घेतल्याच्यानंतर मग बाहेर उंबऱ्याची पण पूजा केली मी, अगरबत्ती वगैरे धूप लावून. आणि त्यानंतर मग असे फुलं होते माझ्याकडे, जास्तच आणले होते मी. अशी माळ बनवली. माळ बनवून झाल्याच्यानंतर मग अशी माळ वगैरे घालून घेतली आणि वरती माझे गणपती बाप्पा आहेत. आणि अशी अगरबत्ती वगैरे लावून आरती वगैरे केली. अगरबत्ती लावून आरती वगैरे केल्याच्यानंतर मग असा म्हणजे बसवला आहे. काही तुमच्याकडे कसं बसवतात किंवा माझ्याकडून काही चुकलं तर कमेंटमध्ये नक्की कळवा, कमेंट करा काही चुकलं असेल तर. आणि त्यानंतर मग मी परत सगळा घट बसून झाल्याच्यानंतर हळदी कुंकू वगैरे देऊन घेतलं आणि पाय वगैरे पडून झालं म्हणजे माझं थोडंसं, मुलं वगैरे पण पाय पडले. आणि त्यानंतर अशी माळ पण मी घालून घेतली बघा, मी घरीच बनवली, म्हणजे फुलं आणले होते तर माळ वगैरे घालून घेतली.